आज पिंपरी बुद्रुक गावासाठी व पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांसाठी व तसेच संपूर्ण चाळीसगाव तालुक्यासाठी खूप मोठा आनंदाचा दिवस आहे, कारण की
शिरसगाव व देवळी हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक कैलासवासी विक्रमराव पुंजू पाटील VP दादा व माजी शिक्षिका कैलासवासी सुलोचनाताई विक्रमराव पाटील यांच्या सुनबाई तसेच मुंदखेडेकर जिभाऊ सौ RS Patil व सौ सुशीलाताई रोहिदास पाटील यांच्या ज्येष्ठ सुकन्या व माजी अभियंता गिरणा पाटबंधारे विभाग तात्यासो श्री हेमंत V Patil व राष्ट्रीय ज्युनियर कॉलेज चाळीसगावचे प्राध्यापक आबासो श्री शशिकांत V Patil यांच्या लहान भाऊजाई तसेच देवपूर धुळे पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षकपदी कार्यरत असलेले पिंपरी बुद्रुक प्रदेश गावाचे सुपुत्र श्री धनंजय विक्रमराव पाटील, पोलीस इन्स्पेक्टर, महाराष्ट्र पोलीस सेवा, देवपूर धुळे यांच्या सौभाग्यवती सौ सीमा धनंजय पाटील, रेशीम कोष उत्पादक शेतकरी. आपण आपला घरसंसार सांभाळत गावापासून लांब राहून देखील एक महिला असतानाही अगोदर नंदुरबार, नंतर नागपूर व सध्या धुळे येथून निर्भीडपणे एकट्या ये जा करत रेशीम शेतीत प्रशंसनीय कामगिरी बजावत महाराष्ट्र शासनाचा मानाचा असा जिजामाता कृषीभूषण पुरस्कार 2021साठी पात्र झालात व आज दिनांक 29/9/2024 रोजी मुंबई येथे महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय श्री CP Radhakrishnan यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब व कृषीमंत्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आले आहे. वहिनी साहेब, आपल्याला मिळालेला हा सन्मान फक्त आपल्या परिवारासाठीच नव्हे तर संपूर्ण चाळीसगाव तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे, कारण बहुतेक पहिल्यांदाच चाळीसगाव तालुक्याला हा महिला शेतकरीसाठीचा मानाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. आपल्या अशा प्रशंसनीय कामगिरीबद्दल व मिळालेल्या इतक्या मोठ्या सन्मानाबद्दल पिंपरी गावाचे व चाळीसगाव तालुक्याचे नाव राज्य पातळीवर आपण उंचावल्याबद्दल आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आपल्याला आपल्या प्रशासनीय कामगिरीकरिता सदैव प्रोत्साहन देत असणारे आमचे बंधुराज श्री धनंजय विक्रमराव पाटील, पोलीस इन्स्पेक्टर, महाराष्ट्र पोलीस सेवा, देवपूर धुळे यांचे देखील मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण भविष्यातही आपल्या अशाच उत्कृष्ट कामगिरीने आपल्या परिवाराचा, गावाचा व तालुक्याचा नावलौकिक उंचावत राहावे या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेंद्र प्रकाश पाटील, परिवार व समस्त ग्रामस्थ, पिंपरी बुद्रुक प्रदेश. धन्यवाद.